नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अठरा तारखेपासून बघा पित्र हे सुरू झालेले आहे. या पित्रांमध्ये वेगवेगळ्या पाच ते सहा प्रकारच्या कांदा लसूण विरहित भाज्या केल्या जातात. तर बघा प्रत्येकाची भाजी घेण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. मिक्स भाजीमध्ये बघा कोणी पाच भाज्या घेतात किंवा कोणी पाचहून अधिकही भाज्या या मिक्स भाजीत घेतल्या जातात. आणि पित्र म्हटले की बघा खूप अशी धावपळ होऊन जाते, खूप सारा स्वयंपाक करावा लागतो, त्यामुळे आपल्याला पाच ते सहा अशा या भाज्या वेगवेगळ्या करणं शक्य होत नाही. तर त्यासाठी बघा आज आपण अगदी अशी झटपट म्हणजे दहा मिनिटात ही mix bhaji बघणार आहोत. तर तुम्हालाही अशी mix bhaji करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पितृपक्षात बघा बनवल्या जाणाऱ्या या मिक्स भाजीमध्ये नेहमी चार भाज्या या फळभाज्या घ्यायच्या असतात आणि एक भाजी ही कोणतीही आपण इथे पालेभाजी घ्यायची आहे. बघा हे नेहमी लक्षात ठेवायचे आहे. प्रत्येकाची पद्धत बघा ही भाजी घेण्याची वेगवेगळी असू शकते, त्यानुसार तुम्ही इथे भाज्या घ्यायच्या आहे. आमच्याकडे बघा ज्या पद्धतीने आम्ही या मिक्स भाजीमध्ये ज्या भाज्या घेतो या मी तुम्हाला दाखवत आहे. बघा इथे मी भेंडी घेतलेली आहे, कारले घेतलेले आहे आणि गवारच्या शेंगा घेतलेल्या आहे बघा, आणि लाल भोपळा म्हणजे इथे मी डांगर वापरलेला आहे. त्यानंतर पालेभाजीमध्ये बघा मी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे. या भाजीमध्ये बघा तुम्हाला बटाटा जर वापरायचा असेल तर तुम्ही बटाटाही घालू शकता. यानंतर बघा मी सर्व भाज्या या स्वच्छ धुवून आणि कोरड्या करून आणि कट करून घेतलेल्या आहे बघा. या भाज्या तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये कट करू शकतात आणि भाज्यांचं प्रमाण हे कमी अधिक घेतलं तरीही चालतं. चला तर आता भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी बघा एक कढई मी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये बघा तीन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तेल थोडं जास्त वापरायचं आहे कारण आपण ही भाजी पाणी न टाकता बनवणार आहोत, त्यामुळे तेल जास्त वापरायचं आहे म्हणजे चवीलाही छान लागते. आता तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून छान फुलवून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून जिरंही चांगलं मस्त तडतड होईपर्यंत फुलवून घ्यायचं आहे. यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालून बघा अगदी कमी गॅसवर मिनिटभर हे चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या बघा हे आपण यात घालून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला अगोदर जे डांगर घेतलं होतं कट करून ते घालून घ्यायचं आहे सुरुवातीला. यानंतर कारल्याच्या आपण चकत्या करून घेतल्या ते बघा या पण यामध्ये घालून घ्यायचे आहे. या कारल्याच्या चकत्या बघा मी अशा गोल कट करून यामधील बी काढून घेतलेला आहे बघा. त्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला गवारच्या शेंगा घालून घ्यायच्या आहे. बघा सुरुवातीला आपण डांगर घालून घेतलं, त्यानंतर कारलं, त्यानंतर गवार घालायचे आहे बघा. आता तेलामध्ये बघा हे दोन मिनिट असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला भेंडी घालायची आहे बघा. भेंडी अगोदर घालायची नाही आहे, नाहीतर भेंडी ही लवकर शिजली जाते बघा, तिचा असा गाळ होऊ शकतो म्हणून भेंडी नंतर घालायची आहे बघा. भेंडीनंतर आपण आता इथे शेवटी मेथीची भाजी घालून घेणार आहोत यामध्ये.
यामध्ये बघा आता सर्व भाज्या घालून झालेल्या आहे. आता मिनिटभरासाठी बघा व्यवस्थित ह्या मिक्स करून घ्यायच्या आहे सर्व. आणि मोठ्या ह्याच्यावर एक दोन मिनिटासाठी ह्या सर्व असे मिक्स करून घेतल्यानंतर बघा यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर हा घरगुती लाल मसाला आहे, हा पण मी इथे दोन चमचे घालून घेतलेला आहे. यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरलेला नसतो, फक्त खडे मसाले, धने आणि मिरच्या याच्यामध्ये वापरले असतात. त्यानंतर बघा मी धनिया पावडर याच्यामध्ये दोन चमचे घालून घेतलेली आहे. हे सर्व मसाले भाजीला एकसारखे सगळीकडून लागले पाहिजे यासाठी बघा मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅस हा थोडासा मोठा ठेवायचा आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर मीठ घालून घ्यायचं आहे बघा. मीठ घातल्यानंतरही बघा भाजीला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण घरात मस्त या भाजीचा वास उठला आहे बघा. या भाजीमध्ये बघा पाण्याचा कुठंही वापर करायचा नाही आहे, अगदी ही आपण तेलामध्ये ही भाजी शिजवायची आहे. यानंतर त्यावर चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे, म्हणजे ही भाजी अगदी अशी वरच शिजली जाते. आणि अधूनमधून हिला अशी चेक करून बघायची आहे बघा शिजली की ही भाजी, नाहीतर ही खाली अशी कढईला लटकू शकते. त्यामुळे शिजली की नाही हे चेक करून परत यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे ही व्यवस्थित शिजली जाईल. भाजी सुरुवातीला बघा तेलात टाकताना अगोदर आपल्याला तुम्ही जर बटाटा घेतला असेल तर बटाटा घालून घ्यायचा आहे किंवा डांगर घेतला असेल तर डांगर टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला बघा. त्यानंतर मग आपण अगोदरच बघा तेलामध्ये परतायला कारलं घालायचं नाही आहे, नाहीतर ही भाजी कडू होण्याची शक्यता असते. ही बघा ही भाजी आता मस्त अशी परफेक्ट शिजली गेली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिनिटभरासाठी एकसारखी हलवून एकजीव करून घ्यायची आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे आपल्याला बघा. ही बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. हिचा अजिबात कुठेही गाळ झालेली नाही बघा, अख्खी भाजी ही अशीच राहिलेली आहे. आणि आपल्याला पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी अशीच भाजी तयार पाहिजे असते. ह्या भाजीमध्ये बघा तुम्ही ओलं खोबरं किसून घातलं तरीही चालतं किंवा शेंगदाण्याचा कूट घातला तरीही चालतो, पण काही न घालता ही भाजी अशीच खायला छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.